काल म्हणजे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav thackeray यांनी आपला पासष्टावा वाढदिवस साजरा केला. राज्यभरातील नेते मंडळींकडून अगदी विरोधकांकडून सुद्धा ठाकरेंवर वेगवेगळ्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. परंतु केंद्रीय मंत्री amit shahांनी मात्र कोणत्याही पद्धतीनं उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या नाहीत. दुसरीकडे ठाकरेंच्याच वाढदिवशी ठाकरेंच्या ज्या खासदाराचा वाढदिवस होता त्याला मात्र amit shahांनी अगदी थेट फोन करून शुभेच्छा दिल्या आणि यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झाल्या. नेमकं रविवारी काय घडलं? शहांचे लाडके असणारे ठाकरेंचे ते खासदार नेमके कोण आहेत आणि यामागे कोणतेही राजकीय अर्थ आहेत का? हे सगळं या व्हिडिओत सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जसा उद्धव ठाकरेंचा वाढदिवस होता तसाच ठाकरेंचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार nagesh patil ashtikar यांचाही वाढदिवस होता. या निमित्ताने केंद्रीय गृहमंत्री amit shahांनी आष्टीकरांना थेट फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या.
नमस्कार सर. जी
जन्मदिन की शुभकामनाएं.
जी जी thank you sir, thank you, thank you very much.
कितने साल के हो गए?
<laughs> Sir चौपन लग गया, फिफ्टी फोर.
चले, बहुत बहुत शुभकामनाएं भैया.
<laughs> Ji thank you sir, thank you, thank you sir, thank you.
मात्र ठाकरेंना amit shahांनी शुभेच्छा दिल्या नाहीत आणि त्यामुळे शहा आता कोणती नवी खेळी खेळतायत का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवाय यात निश्चितच आणखी काही राजकीय अर्थ सुद्धा काढले जात आहेत. फेब्रुवारी महिन्यात शिंदे गटाच्या मंत्र्यानं आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला खासदार आष्टीकरांनी हजेरी लावली आणि त्यावेळी सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्लीमध्ये सर्व खासदारांसाठी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला ठाकरेंचे एकूण तीन खासदार उपस्थित होते. ते म्हणजे परभणीचे संजय उर्फ बंडू जाधव, शिर्डीचे भाऊसाहेब वाकचौरे आणि हिंगोलीचे nagesh patil ashtikar. शिंदे गट आणि भाजपशी असलेली ही आष्टीकर यांची जवळीक नेमकं काय सांगते असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आणि काही राजकीय अर्थ जरी काढायचे नाहीत असं जर आपण ठरवलं तर मग दुसरं काय कारण आहे? शाह हे काही साधे नेते नाहीयेत की ज्यांच्या विशिष्ट कृतीकडे दुर्लक्ष करता येईल. कारण वाढदिवस, लग्न किंवा कोणत्याही शुभप्रसंगी कितीही मोठे राजकीय शत्रू वा राजकीय विरोधक असले तरी ते आनंदानं एकत्र येताना, एकमेकांना शुभेच्छा देताना आपण अनेकदा पाहिले. महाराष्ट्राची तर ही संस्कृतीच आहे. शिवाय राजकीय वैर आणि वैयक्तिक संबंध हे नेहमी वेगळे असतात असं राजकीय नेतेच वारंवार सांगतात. ठाकरे आणि फडणवीसांमधील आत्ताचं शत्रुत्व तर जगजाहीर आहे, पण तरी सुद्धा नुकताच फडणवीस यांचा वाढदिवस झाला तेव्हा ठाकरेंनी नुसत्या शुभेच्छा दिल्या नाहीत तर त्यांचं अगदी मनापासून कौतुक सुद्धा केलं आणि हे आपण सर्वांनी पाहिलं आणि अशी अनेक कित्येक उदाहरणं आहेत. पण amit शहांसारख्या राष्ट्रीय पातळीवरील एवढ्या मोठ्या नेत्यानं हा मनाचा मोठेपणा का दाखवला नाही आणि खरंच यामागे काही राजकीय अर्थ आहेत का अशा चर्चा या निमित्तानं सुरू झाल्या.
तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास, अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.